देवळाली गाव येथील श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीनं श्री गणेश जयंतीनिमित्त श्री गणेश पुराण कथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यानिमित्त व्यासपीठ आणि सभामंडप उभारणी करण्यात येत असून त्याचा शुभारंभ सूर्यकांत लवटे, अन्नपूर्णा लवटे यांच्या उपस्थितीत झाला. याप्रसंगी व्यापारी बँकेचे माजी अध्यक्ष निवृत्ती आरिंगळे, मनोहर कोरडे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, विशाल संगमनेरे, रामदास सदाफुले, श्याम गोहाड, प्रकाश कोरडे, राम गायकवाड, नितीन खरजूल, जयंत गाडेकर, कृष्णा लवटे, गिरीश लवटे उपस्थित होते. पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत कथाकार भागवताचार्य अनिता सानप मनमाडकर यांचं श्री गणेश पुराण कथा होणार आहे.
याही वर्षी गणेश जयंती उत्सव सोहळा हा अतिशय थाटात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होत आहे. देवळाली गाव ग्रामस्थ पंच कमिटी या ठिकाणी गावामध्ये असलेलं गणपती मंदिर, सूर्यमुखी गणपती मंदिर याचा सव्वीसवा गणेश जयंती उत्सव सोहळा हा या ठिकाणी पार पडत आहे. येत्या फेब एक फेब्रुवारीला गणेश जयंती उत्सव आहे. त्याच्या माध्यमातून पंचवीस तारखेपासून या ठिकाणी आपल्या गाडेकर मळा जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी गणेश याग या कथेचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि ती कथा या ठिकाणी पंचवीस तारखेपासून चालू होणार आहे. तरी सर्व नागरिकांना व माता भगिनींना विनंती, आपण सगळ्यांनी गणेश हा गणेशाचा उत्सव साजरा करण्यासाठी व गणेश याग जो या ठिकाणी होणार आहे त्याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावे व गणेश पुराणासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून गणेश गणेश पुराणाची शोभा वाढावा असं समस्त नागरिकांना ग्रामस्थ पंच कमिटीच्या वतीने आग्रह करण्यात येत आहे. आपण उपस्थित राहावा अशी विनंती करतो, थांबतो.
त्यात श्रीपूजन, ग्रंथ महात्म्य, श्री गणेश विवाह चतुर्थी व्रत महात्म्य, अवतार समाप्ती यांचा समावेश राहणार असून एक फेब्रुवारीला गणेश जयंतीनिमित्त पहाटे सनई वादन, मांडव डहाळे आणि पालखी मिरवणूक, गणेश याग आणि सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.